नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यासोबत गेलेल्या मंत्र्यांना चक्क भेट नाकारल्याची बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. महायुती सरकारच्या या नव्या मंत्रिमंडळात आपली वर्णी लागावी यासाठी अनेक इच्छुक आमदारांनी लॉबिंग करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेना शिंदे गटातही अनेकांनी मंत्रिपदासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. शुक्रवारी रात्री इच्छुक आमदारांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेण्याचा प्रयत्न केला. त्यातील काहींना भेट मिळाली असल्याने सूत्रांनी सांगितले आहे, तर काहींना त्रास व प्रतीक्षा केल्यानंतरही शिंदे गटा यांनी शिंदेंनी भेट नाकारली आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला आव्हान देत शिवसेनेत बंड केले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या जवळील काही आमदारांना मंत्रिमंडळात संधी मिळणार नसल्याची चर्चा आहे. गुवाहाटीला एकनाथ शिंदे यांची बाजू मांडणारे दीपक केसरकर आणि तानाजी सावंत या दोन आमदारांनी एकनाथ शिंदे यांची शुक्रवारी रात्री भेट घेण्याचा प्रयत्न केला. मात्र 5 तास प्रतीक्षा करूनही शिंदे यांनी भेट दिली नाही. रात्री उशिरापर्यंत दोन्ही आमदार वर्षावर होते अशी माहिती या ठिकाणी सूत्रांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.